H S R P number plate, high security registration plate. Maharashtra शासनाने जे वाहन एक एप्रिल दोन हजार एकोणावीस पूर्वी घेतलेले आहे किंवा नोंदणी झालेली आहे त्या वाहनांसाठी ह्या already H S R P number plate आहे. पण त्याच्या अगोदर जे पण वाहन आहे त्यांना ह्या नंबर प्लेट लावणं बंधनकारक आहे. तुम्ही नजीकचे आर टी ओ ऑफिसला ऑनलाईन अप्लाय करून ह्या नंबर प्लेट तुम्हाला बुक करायचे आहे. त्यांच्याकडूनच तुम्हाला या नंबर प्लेट भेटणार आहे. तुम्ही ह्या बघू शकता, अशा नंबर प्लेट त्यांच्याकडून भेटता आणि त्या नंबर प्लेट जे आहे त्या तुम्हाला ॲड्रेसनुसार त्यांचं लोकेशन आहे तिथे जाऊन तुम्हाला शोरूमवर ह्या नंबर प्लेट त्यांच्याकडून बसवून देण्यात येतील. आणि हे असं आपण ब्लॅक कलरचे कवर घेतलेले आहे त्याच्यामध्ये. तर ह्या नंबर प्लेटची मुदतवाढ जी आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत करण्यात आलेली आहे. तर तुम्ही जर ह्या अशा नंबर प्लेट बसवले नसतील तर तीस नोव्हेंबरपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करून अपॉइंटमेंट बुक करून घ्या. आणि अशा नंबर प्लेट दोघी साईडच्या कुठलेही वाहन असेल, आता आपण टू व्हीलरचे नंबर प्लेट बघतोय, प्रत्येक वाहनासाठी ही नंबर प्लेट अनिवार्य आहे. तीस नोव्हेंबरनंतर याच्यावर तुमच्यावर दंडात्मक कारवाई होईल. तर त्यापूर्वी तुम्ही ह्या नंबर प्लेट बसवून घ्यायला हव्या आणि बऱ्याच लोकांच्या बसवल्या गेल्या असतील आणि नवीन वाहनाला तर ह्या नंबर प्लेट अवेलेबल आहेत, पण जे जुने वाहन असतील त्यांच्यासाठी ह्या नंबर प्लेट बंधनकारक आहे. तर तुम्ही जर बसवलेले नसेल किंवा तुमच्याजवळचं कोणी असेल तर नक्की त्यांना शेअर करा की ह्या H S R P number प्लेटसाठी तुम्ही ऑनलाईन अप्लाय करा. थोडक्यात ह्या नंबर प्लेट जे आहे सेम नंबर प्लेट मिळतं आपल्याला, फक्त आपण अप्लाय केल्यानंतर त्यांच्याकडून नंबर नाममात्र सातशे साडेसातशे असं काहीतरी शुल्क आहे, ते भरून तुम्हाला नंबर प्लेट मिळते.